MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
राळेगाव येथे जनता दरबार, शहरी व ग्रामीण भागाकरिता शासन आपल्या दारी कार्यक्रम संपन्न. मी सदैव माझ्या राळेगाव मतदारसंघातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे. नामदार अशोक उईके, आदिवासी विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य यांचे प्रतिपादन. राळेगाव येथे शासन आपल्या दारी जनता दरबाराचे आयोजन. या कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदार अशोक उईके, आदिवासी विकास मंत्री, महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य, तर प्रमुख पाहुणे म्हणून चित्तरंजन कोल्हे, डॉक्टर कुणाल भोयर, विशाल खत्री, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी राळेगाव, अमित भोईटे, तहसीलदार राळेगाव, केशव पवार, गट विकास अधिकारी पंचायत समिती राळेगाव, सौ प्रीतीताई काकडे, जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर सविता पोटदुखे मॅडम तथा सर्व विभागातील प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी व राळेगाव तालुक्यातील महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक शासनाच्या योजनांच्या माध्यमातून लाभार्थ्यांना चेक व साहित्य नामदार अशोक उईके यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी नामदार अशोक उईके यांनी अतिक्रमण केलेल्या गरिबांना त्यांच्या हक्काचे आठ अ पट्टे तसेच पांदन रस्ते, निराधार व इतर अन्य कुठल्याही योजनांचा लाभ हा माझ्या मतदार बांधवांना तातडीने देण्यात येईल. यावेळी प्रशासकीय यंत्रणेला पारदर्शक काम करण्याचे आदेश दिले. मारेगाव वार्ता, जितेंद्र खोडे, राळेगाव, यवतमाळ.